ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मालिकेमध्ये ज्या क्षणाची वाट पाहतोय तो क्षण सत्यामध्ये आलेला आहे. स्वप्नात नाही तर सत्यात अद्वैतच्या हातात गाठोडं लागलंय. हां, पण गाठोडं लागल्यानंतर सुद्धा जी महत्त्वाची गोष्ट कळलेली आहे त्या गोष्टीवरून आता इकडे अर्जुनने जे काही तमाशा केलाय त्यानंतर आता इकडे सगळ्यात महत्त्वाचे डोळे उघडलेत ते म्हणजे अश्विनचे. तन्वीने कशा प्रकारे त्याचा वापर केलाय, लग्नसुद्धा फक्त आणि फक्त त्याला आता या घरामध्ये येण्यासाठी केलंय, हे सगळं सगळं असलेला एक पुरावा तो सुद्धा सापडलेला आहे. मुळातच माकड बनवून कशा पद्धतीने अश्विनला खेळवलंय हे सुद्धा पुरावा त्या ड्रॉवरमध्ये सापडलाय. नक्की काय सापडलंय आणि त्यानंतर सगळ्यांच्या समोर कशी अर्जुनने आता इकडे सा- प्रियाची हक्कलपट्टी केले, सगळं सगळं पाहूया. अर्जुनला ज्या वेळेला गाठोडं सापडतं त्यावेळेला अर्जुन विचार करतो की प्रियाचं गाठोडं माझ्या मते याच ड्रॉवरमध्ये हवं होतं आणि तो सिक्रेट ड्रॉवर तो तोडूनच टाकतो आणि तिथे त्याला एकच गाठोडं सापडतं आणि एक गाठोडं असतं महिपत शिकरेच्या घरी. महिपत शिकरेच्या घरी प्रियाचं ओरिजिनल गाठोडं आणि हे गाठोडं सायलीचं. ज्या वेळेला अर्जुन ते गाठोडं घेतो त्या गाठोड्याच्या वरती कुठेही कुठेही आता सायलीची नोंद नसते, पण गाठोड्याच्या आतल्या गोष्टींमध्ये अनेक गोष्टींचा उलगडा होणार असतो. इकडे तोपर्यंत सायलीसुद्धा विचार करते की मी यांना कॉल करतेय तर आता प्रियाच्या इथून का आवाज येतोय, प्रियाच्या रूममध्ये हे काय करतायत असं म्हटल्यावर ती ताबडतोब आता इकडे सायलीसुद्धा प्रियाच्या रूमच्या दिशेने यायला निघते. ज्या वेळेला सायली आता प्रियाच्या रूमच्या दिशेने यायला निघते त्याच वेळेला मग आता इकडे अर्जुनने तोपर्यंत गाठोडं उघडून तो फोटो काढलेला असतो आणि अर्जुन विचार करतो हे तर गाठोडं म्हणजे तन्वीचं आहे. आता अजूनही अर्जुनला माहीत नाहीये की तन्वी ही आता खोटारडी तन्वी आहे, त्यामुळे तो विचार करतो तन्वीने तिचं गाठोडं या सिक्रेट लॉकरमध्ये का लपवलं. तितक्यात सायली येते आणि अर्जुन विचार करतो नाही नाही हे सगळं मला लपवायला पाहिजे, कारण कारण जर का सायलीने हे सगळं पाहिलं तर तिला कळेल की मी अजूनही तिच्या आई वडिलांचा शोध घेतोय. मग तो गाठोडं लप आणि आता आपल्या रूममध्ये यायला निघतो. मग तिकडे सायली येते आणि काय झालं यावरती अर्जुन म्हणतो काही नाही अगं, खरं सांगायचं तर आता मला असं वाटलं की ह्या प्रिया तिच्या रूममध्ये यायला शिरती आहे, नक्कीच तिच्या रूममध्ये काहीतरी आहे म्हणून मी बघत होतो. यावर सायली म्हणते जाऊ दे ना, आपण तिच्या थराला नको जाऊया असं म्हणत सायली आता अर्जुनला बाहेर आणते. ज्या वेळेला सायली आणि अर्जुन आपल्या रूममध्ये येतात, अर्जुनच्या डोक्यामध्ये एकच प्रश्न टिकटिक करत असतो की असं काय घडलं असेल की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे आता फक्त आणि फक्त तिने ते गाठोडं लॉकरला ठेवलं होतं आणि अजूनही त्या गाठोड्यात काही आहे का हे सगळं सत्य आता मला पाहायला पाहिजे, असा आता तो विचार करायला लागतो. मग आता इकडे अर्जुन वाट पाहत असतो ते म्हणजे सायली रूमच्या बाहेर जाण्याची. ज्या वेळेला सायली रूमच्या बाहेर जाते, अद्वैत ते गाठोडं पुन्हा एकदा काढतो आणि त्याच्यामध्ये असलेल्या एक एक गोष्टी जेव्हा पा त्या गाठोड्यातल्या जशा जशा एक एक गोष्टी काढल्या जातात तशा तशा आता मात्र अर्जुनच्या समोर सगळ्या गोष्टींचा खुलासा होतो. इकडे अर्जुनला खुलासा झाल्यावरती तो विचार करतो, अजून याच्याबद्दल डिटेल मला जर का माहिती हवी असेल तर कदाचित मला आता अस्मिताताई मदत करू शकेल. म्हणून अर्जुन अस्मिताला बोलवतो, कारण मुळातच ज्या वेळेला अस्मिताने चोरोटीचं सांगितलेलं असतं त्यावेळेला अर्जुनला वाटतं की हिला अजून बरीच सिक्रेट माहिती असतील आणि म्हणून तो बोलतो, आणि अस्मिताबाई मला तुझी मदत लागेल, सायलीसाठी इतकी मदत करू शकशील ना? यावरती अस्मिता म्हणते, बोल अर्जुन. त्यावरती अर्जुन म्हणतो, तू मला सांग, मी ना आता तन्वीच्या रूममध्ये गेलो होतो, म्हणजे खरं तर चुकीचं आहे मी तिच्या रूममध्ये हे असं जाणं, पण तरीसुद्धा तरीसुद्धा मी गेलो होतो. खरं सांगू का तर आता मी तिच्या रूममध्ये गेल्यावरती मला जे गाठोडं सापडलं ना, तिने ते एकदम लॉकरला ठेवलं होतं. तर मला तू सांगू शकशील का की तिने ते गाठोडं लॉकरला का ठेवलं होतं? यावरती अस्मिता म्हणते, अर्जुन तुला खोटं वाटेल पण ह्या गाठोड्या बिठोड्याच्या बद्दल मला काही माहीत नाहीये. त्यामध्ये अर्जुन म्हणतो, त्याच्यामध्ये ना प्रतिमा आत्याची डायरी पण सापडली. आता मात्र ही डायरीबद्दल सगळं सत्य माहिती असतं ते म्हणजे इकडे अस्मिताला. अस्मिता म्हणते, अर्जुन तुला माहिती आहे का, ही गोष्ट मला सुद्धा खटकली होती. ज्या वेळेला प्रतिमा आत्या नव्हती किंवा आली त्यावेळेला सुद्धा तिच्या म्हणजे लहानपणीच्या काहीच आठवणी तन्वीला येत नव्हत्या. म्हणजे सायली आहे ना, सायली सायली सगळं डिट्टो सांगत होती किंवा प्रतिमा आत्यासारखे मोदक बनवत होती किंवा गणपतीच्या वेळेला दुर्वा म्हण किंवा काही म्हण, हे सगळं सायली आता व्यवस्थित करत होती. मग हिला आता इन्सिक्युरिटी आली होती की मी मुलगी आहे तरी मी मुलीसारखी वागत नाही, म्हणून तिने माझ्याकडून डायरी हे केली आणि डायरी करून मग आता ती ती डायरी वापरत होती. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन विचार करायला लागतो, तुझ्या डोक्यामध्ये हा विचार एकदा सुद्धा आला नाही का की ही जर का प्रतिमा आत्याची खरी मुलगी आहे तर ही डायरी का बरं हे करतीये? यावरती अस्मिता म्हणते, अगं मी तिला अरे अहो अरे मी तिला म्हटलं पण होतं की काय ग, तू जर खरी तन्वी आहेस तर तुला ह्या डायरीची गरजच काय? पण कुठे ती काही ऐकायला, ती माझं काही ऐकायला तयार नव्हती. ती म्हटली, नाही ग अस्मिता, मला काही आठवत नाही. त्यावरती अर्जुन म्हणतो, अस्मिताई तुला अजून काही गोष्ट सांगायची आहे. आप तन्वीचा जो छोटा फोटो आहे ना त्याच्यावरती सायलीचं नाव लिहिलंय, तुला काय वाटतं हे सगळं का असेल? आणि अस्मिता ताई मला एक गोष्ट सांग की ह्या तन्वीने म्हणजे ती डायरी आत का लपवून ठेवली असेल, तुला काय वाटतं? यावरती अस्मिता म्हणते, अर्जुन हा डाऊट मला पहिल्यापासूनच होता की खरंच ही तन्वी आहे ना, कारण हिच्यामध्ये तन्वीचे एक मला सुद्धा या गोष्टीचा डाऊट आला होता अर्जुन, पण मला कळत नाही आहे की तुला आता काय सापडलंय. यावरती अर्जुन म्हणतो, अस्मिताताई ह्या सगळ्या गोष्टी बघ, मला खूप आता विचित्र वाटते आणि ह्याच्यावरती सायलीचं नाव लिहिलंय. याचा अर्थ मधुभाऊंनी सांगितलं होतं की फोटोच्या मागे आता ज्या वेळेला ती व्यक्ती आली तेव्हा तो फोटो काढला जातो आणि फोटो काढून त्याच्या मागे तेव्हा दिलेलं नाव लिहिलं जातं. म्हणजे आता तन्वीला तन्वी ज्यावेळेला तिकडे गेली असणार तेव्हा तिच्या मागे दिलेलं नाव, मग ते नाव प्रिया असं असलं पाहिजे, तर हे नाव सायली का? यावरती अस्मिता सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती, हा प्रश्न पूर्णाजीला सुद्धा एकदा पडला होता. पूर्णाजी मला म्हटली सुद्धा होती, काय ग म्हणजे तन्वीचे मध्ये लहानपणीचे तन्वीचे गुण काहीच नाही आहेत. पण त्यावेळेला मी तिच्या बाजूने होते ना, त्यामुळे मी पूर्णाजीला उडवा उडवीची उत्तरं दिली आणि तिला आता मी काहीच म्हणजे सांगितलं नाही खरं, पण मला सुद्धा हा प्रश्न पडलाय. यावरती अर्जुन म्हणतो, इतकंच नाही, मला अनेक गोष्टी सापडल्यात, सगळ्यांना बोलव, मला सगळ्यांच्या समोर आता सत्य सांगायचं आहे. पहिले अश्विनला. आता ज्या वेळेला अर्जुन अश्विनला बोलवतो आणि तो सांगायला लागतो, अश्विन हे बघ, सगळ्यामध्ये ना आता तू डोळे उघडून बघ, विचार कर. यावरती आधी अश्विन खूप गुरमीत असतो, तू मला सांगू नकोस की मी काय करायचं ते. त्यावरती अर्जुन म्हणतो, मला कळतंय की तुला या सगळ्यामध्ये विश्वास बसत नाहीये, पण तरीसुद्धा तुला माझ्यावरती विश्वास ठेवावाच लागेल. मी जे काही बोलतोय ते शंभर टक्के खरं आहे. तुला कळतंय का, ही तन्वी तुझा वापर करून घेते. यावरती तो म्हणतो, म्हणजे काय तुला म्हणायचंय? त्यावरती मग आता अर्जुन त्याला एक व्हिडिओ दाखवतो, ज्या व्हिडिओमध्ये आता इकडे प्रियाने रेकॉर्ड करून ठेवलेलं असतं. अश्विन तो व्हिडिओ पाहतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, मुळातच तन्वीने तुझ्याशी लग्न केलेलं आहे ते या घरामध्ये बदला घ्यायला यायला, तुला बघायचंय असं म्हणत आता तो जबरदस्त पुरावा अश्विनच्या समोर आणतो. कारण त्याच्यामध्ये आता इकडे प्रियाने रेकॉर्ड केलेले तिचा एक मोबाईलमधले व्हिडिओ असतात, तिने आता महिपतला पाठवलेले मेसेज असतात. तो अर्जुनने मोबाईल चार्ज करत दाखवलेलं असतं की काही झालं तरी त्या मूर्ख अश्विनच्या मागे लागून मी त्या घरात शिरणार आणि घरात शिरून त्या घराची धुळधाण करणार. महिपत शिकरे, तुम्हाला मी प्रत्येक तिथली अपडेट पाठवणार, त्यासाठी लायकी नसताना त्या आता अश्विनशी मी लग्न करते. अश्विन हे जे काही ऐकत असतो किंवा ते मेसेज वाचतो आणि तो प्रियाचा नंबर ॲक्च्युली त्याला माहिती असतो आणि त्यामुळे अश्विनला आता ह्याच्यावरती विश्वास ठेवायला म्हणजे पटकन तो तयार होतो, कारण तो नंबर तिचा आहे ही गोष्ट अश्विनला माहिती असते आणि तो ड्रॉवर लॉक होता बरेच दिवस ही पण गोष्ट त्याला माहिती असते. मग त्यानंतर इकडे आता अर्जुन, सायली तू मला सांग, ज्या वेळेला तुमच्या आश्रमामध्ये मुलं येतात त्यावेळेला त्यांची आठवडी कशी तयार केली जातात?
यावरती सायली सांगायला लागते, गाठोडी म्हणजे मला मी कधी असं गाठोडं उघडून बघितलं नाही माझं वगैरे कोणाचं. पण मधुभाऊ सांगतात की ज्या वेळेला ती व्यक्ती आमच्या आश्रमात येते आणि त्यावेळेला मग मधुभाऊ स्वतः त्यावेळेचा तिचा फोटो काढतात. त्यावेळेचा फोटो काढल्यावरती मग मधुभाऊ लगेचच आता सांगतात की त्या फोटोच्या मागे डेव्हलप करून आला की त्या भो फोटोच्या मागे आता त्याचं नाव म्हणजे त्यावेळेला जे नाव दिलं जातं ते नाव आणि त्यानंतर मग सगळ्या गोष्टी लाल कापडामध्ये बांधून आता मधुभाऊ ठेवतात असं मधुभाऊ सांगतात. यावरती अर्जुन म्हणतो तेच, आणि मी आता अश्विनच्या रूममध्ये गेलो होतो, ज्याप्रमाणे मला हा मोबाईल सापडला त्याप्रमाणे मला गाठोडं पण सापडलं. यात काही वेगळं नाही आहे की गाठोडं सापडलं, पण गाठोड्यात काय सापडलं हे महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत अश्विन थोडा नॉर्मल झालेला असतो, कारण अश्विनला तो मेसेज दिसलेला असतो. त्यामुळे प्रियाने आपल्याला खरंच मूर्ख बनवले ही गोष्ट समजण्या इतपत त्याला शहाणपण आलेलं असतं. मग अर्जुन सांगतो, हे गाठोडं उघडून बघा, या गाठोड्यामध्ये छोट्यापणीच्या तन्वीचा फोटो आहे. यावरती मग अश्विन म्हणतो, मग त्यात काय, म्हणजे तिचं गाठोडं तिने लपवून ठेवलं असेल. हा, तिने माझ्याशी लग्न केलं हे समजलं, पण गाठोड्यातून तुला काय सांगायचं आहे? त्यावरती अर्जुन म्हणतो, आता तरी डोळे उघड, या गाठोड्यातली प्रत्येक वस्तू आणि वस्तू तन्वीची आहे आणि तन्वीचा एक फोटो आहे, पण तो फोटो सगळ्यांनी नीट निरखून बघा, म्हणजे तुमच्यासमोर जे काही सत्य आहे ते येईल. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन तो फोटो सर्क्युलेट कर आणि ज्या वेळेला तो फोटो प्रति कल्पना आणि आता प्रताप यांच्या जवळ येतो तेव्हा दोघांच्या पायाखालची जमीन हादरते. सुरुवातीला त्यांच्या काही लक्षात येत नाही. प्रताप सांगायला लागतो, काय आहे हे अर्जुन? अरे हा तन्वीचा फोटो आहे. अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणेच मागच्या साईडला मधुभाऊ मधुभाऊ प्रत्येक मुलाच्या मागच्या साईडला लिहून ठेवतात त्याचं नाव. बॅक साईड पलटून बघा आणि बॅक साईड पलटल्यावरती प्रताप आणि कल्पना हदर, कारण आता तिथे फोटो फोटो जरी तन्वीचा असला तरी नाव सायली. आणि त्यावेळेला कल्पना सांगायला लागते, अर्जुन हे कसं शक्य आहे, तन्वीच्या फोटोच्या मागे सायलीचं नाव. यावरती मग आता इकडे सायलीला पण धक्का बसतो आणि सायली म्हणायला लागते, मला याच्याबद्दल काहीच माहिती नाहीये. यावरती मग अर्जुन म्हणतो, तू तुझ्या लहानपणीचा फोटो पाहिलास? तू कधीतरी तुझ्या लहानपणीचा फोटो पाहिलास का? आणि त्यावरती सायली सांगते, नाही, मी कधीही माझ्या ना लहानपणीचा फोटो पाहिला ना आता प्रियाच्या लहानपणीचा फोटो पाहिला होता, आणि मला इथे येऊनच तन्वीचा फोटो पाहिल्यावरती हा प्रियाचा फोटो असं समजलं होतं, पण बाकी मला काहीच माहिती नाहीये. त्यावरती अर्जुन म्हणतो, याच गोष्टीचा फायदा घेतला गेलेला आहे.
सायलीला तिचा लहानपणीचं आठवत नाहीये काही आणि आता तिने कुणाचाच तन्वीचा सुद्धा म्हणजे प्रियाचा सुद्धा फोटो पाहिलेला नव्हता आणि याच गोष्टीचा फायदा घेण्यात आला होता. त्यावरती मग आता प्रताप म्हणतो, अर्जुन अरे म्हणजे तुला काय म्हणायचंय की प्रिया ही तन्वी नाहीये, सायली ही तन्वी आहे? अर्जुन म्हणतो मला असंच वाटतंय. त्यावरती कल्पना म्हण, अर्जुन हे असं असेल ना तर आमच्या इतका आनंद कुणालाच होणार नाही. पण अरे तिचं डी एन ए टेस्ट करण्यात आली होती आणि तिची डी एन ए टेस्ट करून त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या पायावरची जी खूण आहे ना त्या खुणेवरून तिला तपासण्यात आलं होतं. मग आता हे कसं म्हणू शकतोस? कदाचित मधुभाऊंकडून या सगळ्यामध्ये काहीतरी लिहिण्यामध्ये गडबड होऊ शकत नाहीये का? अर्जुन म्हणतो होऊच शकते, मधुभाऊंकडून लिहिण्यात गडबड होऊ शकते, पण तू ज्या दोन गोष्टी म्हणतेस ना, एक डी एन ए टेस्ट, तर डी एन ए टेस्ट ही सुद्धा मॅनेज करता येऊ शकते आणि तन्वीने तेच केलंय. यावरती प्रताप म्हणतो चल D N A test manage केली, पण पायावरची जन्मखूण? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो मुळातच तिच्या पायावरती कधीच जन्मखूण नव्हती, तिने टॅटू गोंदवून घेतला होता आणि या सगळ्याचा मी शोध घेतलाय असं म्हणत अर्जुन आता तिने टॅटू नोंदवलेली पावती सगळ्यांच्या समोर आणतो. प्रताप हादरतो, काय बोलतोयस तू? मग जर का हे सगळं तू बोलत आहेस की तिच्या नावाती नाव सायलीचं लिहिलंय, मग हा पायावरची तुळशीपत्राची खूण ही सायलीच्या पायावर पाहिजे. सायली आहे का तुझ्या पायावरती तुळशीपत्राची खूण? असं म्हटल्यावर ती सायली तर चपापतेच. सायली म्हण, बाबा हो, माझ्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे आणि तुम्ही जे म्हणताय ना प्रियाच्या पायावरती, तर प्रियाच्या पायावरती कधीच तुळशीपत्राची खूण नव्हती. हा, पण प्रियाला माहिती होतं की माझ्या पायावरती खूण आहे. एक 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 करत आता सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने समोर आलेल्या असतात की कोणीही कुणीही विचार करू शकत नसतं अशा पद्धतीने गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यावरती अर्जुन म्हणतो हो, ही जन्मखूण मी काल रात्री पाहिली होती ज्या वेळेला मला ही बॅग म्हणजे फोटो सापडला होता, त्यामुळे सायलीच्या पायावरती जन्मखूण आहे, म्हणूनच मी प्रियाला याच्या आधीसुद्धा एक्सपोज करण्याचा मी आणि चैतन्यने प्रयत्न केला होता आणि त्याच वेळेला हा प्रयत्न फेल झाला. हे बोलणं चालू असताना प्रिया, अश्विन तू इथे काय करतोयस मला बाहेर ठेवून? आणि आता हे बघ मी सुद्धा याच घरात राहणार आहे, तू काहीही झालं तरी सुद्धा या लोकांना जरा समजून सांग, माझ्याशी नीट बोला, जर का माझ्याशी नीट बोलायचं नसेल तर मात्र गाठ आता तू त्यांना दाखव. असं म्हटल्यावर ती अर्जुन म्हणतो बास झालं, आता तरी बास कर तुझा खोटारडेपणा. खोटारडी तन्वी, तू तन्वी नाहीच आहेस, सायलीची ओळख घेऊन तू इथे आलेस. असं म्हटल्यावरती प्रियाच्या पायाखालची जमीन हादरते. प्रिया त त प प करायला लागते, काय यावरती अस्मिता म्हणते, चालती हो इथून, आम्हाला सगळं सत्य समजलंय. असं म्हटल्यावरती अर्जुन समोर येतो आणि प्रिया सांगायला लागते, अश्विन तुझा तरी माझ्यावरती विश्वास आहे ना, तू तरी माझ्यावरती विश्वास ठेवतोस ना? असं म्हटल्यावरती अश्विन पण चिडतो आणि चिडलेला प्रियाला हाताला धरून तिची हक्कलपट्टी करतो. आत्ताच्या आत्ता चालती हो, मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये, असं म्हणत प्रियाची हक्कलपट्टी करतो. फायनली प्रिया नावाचा काटा या घरातून पूर्णपणे बाहेर गेलेला आहे आणि प्रिया तन्वी नाही हे तर सत्य समोर आले, तर सायलीच तन्वी हे पण सत्य समोर आलेलं आहे.